Maharashtra न्यूजच्या धडपड जगण्याची उंच भरारी यशाची या कार्यक्रमामध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण अशा एका महान व्यक्तींना भेटणार आहोत की त्यांनी आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये गायन, कवी, त्याचप्रमाणे संगीत आणि अनेक गीतं, लोकगीतं, अनेक धार्मिक गीतं गायलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये सध्या उंच पातळीवर, यशाच्या पातळीवर आहे, असे चंदन कांबळे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल की आजकाल, मी मुद्द्यावर येतो, आजकाल तुम्हाला सांगतो, जे काही तुमचं गाणं गाजतंय ते फ्रेश मूडचं जे काही गाणं आहे, तर ते गाणं खूप लोक बघतायत आणि त्या गाण्याबद्दल अनेक लोकांना वेगळ्या पद्धतीचं आकर्षण निर्माण झालेलं आहे. तर त्या गाण्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम तमाम रसिक बांधवांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव धार्मिक गाण्यांमध्ये खूप आहे. आतापर्यंत देवीची, खंडोबाची, वेगवेगळ्या देवतांची, खंडोबा असेल, विठ्ठल, पांडुरंग माऊलींची काही गाणी अशी मी गायली. पण माझ्या करिअरला थोडासा ब्रेक लागला तो म्हणजे मी लोकगीतं का गात नाही असा बऱ्याच जणांचा समज आहे. मला एवढं चांगलं गाता येतं, एवढं चांगलं लिहिता येतं, मग मी का नाही गाऊ शकत? माझे कितीतरी शिष्य असे आहेत की खूप फेमस आहेत, की ज्यांची नावं खूप मोठी आहेत. मग आमचे बंधू हरिराम कांबळे यांनी मला एक विचार सुचवला की तू लोकगीतं गायला पाहिजेस. आणि त्यानुसार मग त्यांनी 2019मध्ये मला हायलाईट करायचं ठरवलं की तुम्ही लोकगीतं गायला पाहिजेत. आणि माझा मुलगा, मोठा मुलगा ओमकार कांबळे, त्याने पहिल्यांदाच एक प्रयत्न केला. त्याने खूप सुंदर असा विषय लिहिला की तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. त्याने लिहिलं आणि माझा धाकटा मुलगा, जो आपण सर्वांनी पाहिलेला आहे कलर्स मराठीवर, तो अभिषेक, त्याने त्याची चाल लावली आणि चाल आणि शब्द एवढं कॉम्बिनेशन सुंदर झालं. आगळा वेगळा वेश, तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. हल्ली मुलींचं वर्णन करणारं गाणं चालतंच, त्यामुळं हा एक कन्सेप्ट घेऊन आम्ही आत्ता उतरलो आहे. आता इथून पुढं काही लोकगीतं जी माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून आहेत खूप, की जी मला गायला पाहिजे होती, पण मी ती गायली नाही, कारण की धार्मिक नावाला कुठं गालबोट नको लागायला म्हणून मी ते सांभाळलं होतं. पण आताचं मार्केटच जर लोकगीताचं आहे तर मग मी थांबायला कशाला पाहिजे, म्हणून मी निश्चय केला आहे की 2019ला खूप लोकगीतं नवीन नवीन तुम्हाला ऐकायला मिळतील.
याबरोबरच आम्ही तुम्हाला एक थोडा वेगळा प्रश्न विचारतो. प्रश्न असा आहे की तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी किंवा कोणत्या वर्षी गायन कामाला किंवा गाण्याला सुरुवात केली?
आमच्या खानदानीमध्ये मुलाला चालायला यायला लागलं की त्याला गायला येतं, कारण की आमच्या परंपरेचाच तो नियम आहे की आमच्या गाण्याचा तालासुराचाच रोजचा अभ्यास होतो. घरामध्ये पेटीच वाजती, तबला ढोलकी वाजती, त्यामुळं त्या मुलांना आमच्या लहानपणीच मुलांना ते बाळकडू दिलं जातं. आणि तसंच माझ्यावर पण योग आहे. माझे थोरले बंधू शामराव कांबळे पण गायचे त्यांच्या लहानपणी, नंतर त्यांनी थोडंसं त्यांच्या त्यांच्या डेव्हलप केलं. नंतर अमोल कांबळे आमचे बंधू, त्यांनी पण गायलं. त्यानंतर प्रमोद कांबळे त्यांनीसुद्धा गायलं. आणि नंतर हरिराम कांबळे आमचे बंधू, त्यांनीसुद्धा खूप गायलं. आणि नंतर माझ्यावर आलं. पण मी असं गायलं की ते टिकवलं. आणि मी टिकवलं.
तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हणलात की मला लोकगीताकडे वळायचं आहे, परंतु आम्हाला काही धार्मिकतेला सुद्धा आम्ही प्राधान्य देणार आहे.
हां, प्रश्न नाही. धार्मिकता उलट तुम्ही सांगण्यापेक्षा मी सांगतो की मी धार्मिकता कधी सोडू शकत नाही, कारण की तो लेबल जो आहे मला तो कधी हटू शकत नाही.
धार्मिकता
आणि मी पण ती गोष्ट का सोडू शकत नाही, कारण की मी उभा राहिलो त्या गोष्टीमुळं. आज मी जर चंदन कांबळे नावाने फेमस असेल तर फक्त धार्मिकतेमुळं, कारण की माझी घराघरामध्ये पूजा होती आणि त्या पूजा वगैरे होती, ह्या सगळ्या गोष्टींच्या गोष्ट म्हणजे सगळ्या प्रकाराला गालबोट न लागावं म्हणून मी टाळलं होतं. पण मी गाणी गाणार, अश्लील गाणी नाही गाणार. मी लोकगीतं घरातली ऐकण्यासारखी की जी महिला वर्गांनी पण ऐकावी, घरामध्ये मुलांनी पण ऐकावी, अशीच गाणी गाणार.
हे गाणी तुम्ही तर गाणारच, परंतु आम्हाला एक तुमच्याकडून धार्मिक गाणं ऐकायचं आहे. त्यानंतर तुमच्या अभिषेकने जे काही हे गाणं रचना केली आणि त्याला संगीतबद्ध केलं ते अभिषेकने आणि ओंकारने त्याचे लेखन केलं, तर हे गाणं आम्ही नंतर तुमचं आर्गनच्या माध्यमातून अजून एकदा ऐकणार आहोत, परंतु एक धार्मिक गीत आम्हाला ऐकायला निश्चित आवडेल.
वा, धार्मिक गीतं खूप आहेत माझी.
कोणतंही आपल्या आवडीचं एक गीत आपण सादर करा.
तुझ्या लेकराच बाळाच काय चुकलं सांग, येडा माई ग काग धरलं माझा राग, येडा माई ग का ग धरला माझा राग. म्हणजे असे देवीला गाराणं घातलेली गाणी आहेत. म्हणजे येडेश्वरीची खूप गाणी आहेत.
आता आम्हाला अभिषेक आणि ओमकार हे दोघांनी संगीतबद्ध आणि रचनाकार केलेलं तेच गाणं पुन्हा तुमच्या आर्गनवर आम्हाला ऐकायचं आहे आणि ते संगीतबद्ध करून ते आम्हाला तुम्ही ऐकावं अशी विनंती.
वा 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 वा, क्या बात. नक्की नक्की नक्की. आगला वेगळा वेश तुझा पिवळा पिवळा ड्रेस, आगला वेगळा वेश तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश. हो तुला पाहून या सोनू माझे जानू, माझा मूड झाला फ्रेश.
गाणं रचना करत असताना तुमच्या दोन्ही मुलांनी संगीत आणि लिखित आहे, परंतु तुम्हाला इतरही काही तुमचे भाऊ असतील किंवा इतरही तुमचे जवळचे नातेवाईक असतील त्यांचेही काही सहकार्य असेल ना, त्यात कोण कोण आहेत असे?
या गाण्याला मी खरं तर श्रेय देऊ शकतो माझ्या भावाला, कारण की त्याची खूप तळमळ असते की माझं नाव हे थांबलं नाही पाहिजे. आतापर्यंत माझं एवढं नाव मार्केटमध्ये आहे तर या नावाला कुठं अंकुश नाही लागला पाहिजे, म्हणजे त्याची खूप मोठी तळमळ असते. त्यांनी स्वतः म्हणजे हरिराम कांबळे, त्याची खूप तळमळ म्हणजे अशी की माझ्या दोन्ही मुलांच्या मागं लागून ते गाणं लिहून घेणं, ते मग रेकॉर्डिंग करणं, आणि रेकॉर्डिंग करायला खास या गाण्याला मला लाभलेली जोडी ती म्हणजे रामश्याम. खूप मोठे वादक आहेत ती मंडळी. रामश्याम म्हणजे मोहन बँडचे वादक आहेत, ज्यांचा मोहन बँड नावाचा खूप मोठा बँड आहे, खूप मोठं त्यांचं नाव आहे त्या विदर्भामध्ये. आणि अशी ही जोडी लाभली की त्यांनी original live saxophone, live flute, live clarinet, ही सगळी लाईव्ह कीबोर्ड त्यांनी खूप सगळं म्हणजे अख्खं इन्स्ट्रुमेंट त्यांनी वाजवलं, म्युझिक सगळं त्यांनी सांभाळलं.
वा, क्या बात है.
आणि याचं रिदम सेक्शन जर सांभाळलं असेल तर ते पिंटू बाबा कुडाळकर, की जे माझ्या कॅसेटला माझ्या गाण्यांना नेहमीच वाजवतात, रिदम सेक्शन त्यांच्याकडे आहे. आणि ह्याला पॅड परकशन माझे भाऊ हरिराम कांबळे यांनी. आम्ही असं सर्वांनी मिळून हा एक स्वरचंदनचा एक टीमवर्क तयार केलेला आहे. आणि ह्याचं रेकॉर्डिंग माझा परम स्टुडंट जो सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का, अजय क्षीरसागर यांनी त्याचं रेकॉर्डिंग केलेलं आहे. अशी ही टीम आहे.
चंदनजी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण गायक, कवी आणि संगीतकार या माध्यमातून अनेक गीत गायलेले आहेत.
हां,
तर हे गात असताना तुम्हाला इतरांनी तर भरपूर लोकांनी सहकार्य केलंच असेल, मित्रमंडळी, नातेवाईक वगैरे सर्वांनी, परंतु हे गीत पुढच्या कालामध्ये जे काही तुमचं एक नवीन गीत कोणतं येतं आहे त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
नवीन गीत म्हणजे आता सध्याचा एक फॅक्ट आहे की मुलीने धोका दिला की त्याचं अख्खं जीवन दारूत घालवायचं वगैरे असा एक मॅसेज आहे गाण्यामध्ये. आणि कमलेश गायकवाड म्हणून माझे एक मित्र आहेत, खूप सुंदर लिहितात ते, आणि त्यांचा एक विषय मी मजा घेत घेत त्या गाण्याची तो मॅसेज देतोय मी, असं ते गाणं आहे. अगं फिरू नको अशी वनावना तुझं पाय थाऱ्यावर ठेव, फिरू नको अशी वनावना तुझं पाय थाऱ्यावर ठेव, अशी नको ना धोका देऊ मी कुठवर दारू पिऊ, अशी नको ना धोका देऊ ग मी किती ग दारू पिऊ. असं हे नवीन गाणं आहे की जे गाणं एन्जॉय करायला पण खूप चांगलं आहे आणि ह्याच्यामध्ये मेसेज पण आहे की जी मुलं अशी प्रेमाच्या ह्याच्यामध्ये वाहून दारूच्या व्यसनात आहार म्हणजे आहारी जाऊन अख्खं आयुष्य वाया घालवतात, त्यांच्यासाठी हे मेसेज पण खूप सुंदर आहे.
हरिरामजी, संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे पण इतरही राज्यामध्ये टिकटॉकच्या माध्यमातून ज्यांनी संपूर्ण महाराज्याला भुरळ पाडली असं जे काही गाणं आहे, तुझा मूड झाला फ्रेश, ह्या गाण्याबद्दल आपल्याला जी संकल्पना सुचली ती कशी सुचली?
प्रथमतः ओंकार याने गाणं हे बनवून आणलं आणि मला सांगितलं की बाबा तात्या अशा अशा पद्धतीचं गाणं बनवलं आहे. मग त्याच्यानंतर मी ऐकलं ते, म्हणलं विषय तर म्हणलं खूप छान आहे. तर अभिषेकला बोलवलं. त्यावेळेस चंदन नव्हता घरी. मग मी सांगितलं की अभिषेक याच्यावर जरा थोडंसं चाल वगैरे लावून दाखव मला. <clears throat> मग 2 दिवसामध्ये अभिषेकने चांगल्या प्रकारे चाल लावली. चाल लावल्यानंतर आम्ही तिघा जणांनी स्टुडिओमध्ये आलो, त्याचं व्यवस्थित पद्धतीचे त्याचा ट्रॅक तयार केला, इन्स्ट्रुमेंट वाजवून घेऊन सगळ्या पद्धतीचं. त्याच्यामध्ये पिंटू बाबा, रामश्याम यांनी पूर्णपणे चांगल्या पद्धतीने काम करून घेतलं. त्याच्यानंतर चंदनने चांगल्या पद्धतीने गाऊन ते व्हायरल झालं, एक नंबर झालं ते.
शोमध्ये ऑर्केस्ट्रा.
आणि आता ते गाणं ऑर्केस्ट्रा, DJ, TikTok, परत अजून फेसबुक या सगळ्या माध्यमांमध्ये सध्या फक्त फेमस आहे तर तेच गाणं चाललं आहे सध्या. एक नंबर गाणं चाललं आहे आणि त्याचा खूप आम्हाला अभिमान आहे.
तुला पाहून असून माझे जानू माझा मूड झाला फ्रेश. तुला पाहून
त्यांनी टिकटॉकच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे पण इतर राज्याला ज्यांनी वेड लावलं अशा एक महान संगीतकार, गायक, कवी आणि लेखकही अशा चंदन कांबळे यांना आपण भेटलेलो आहोत. तर अशाच एक नवीन विषयाला घेऊन आपण यापुढेही आपल्यासमोर येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news.
पिवळा ड्रेस, आगळा वेगळा वेश, तुझा पिवळा पिवळा ड्रेस, तुझा पिवळा पिवळा ड्रेस. तुला पाहून असून माझे जानू माझा मूड झाला फ्रेश. तुला पाहून.